तुमचे गोल काय आहेत? जसं STत बसला कंडक्टर विचारतो, कुठं जायचं आहे? पुण्याला जायचं आहे, कोल्हापूरला जायचं आहे, नाशिकला जायचं आहे, आणि त्यानुसार तो अरे तसं सरांनी विचारलं, बरं ठीक आहे, तुमचे गोल्स काय आहेत? मग मुलांचं एज्युकेशन, मुलांचं मॅरेज आणि मग त्याच्यानंतर तुमची रिटायरमेंट, सगळे तुमचे जे लोन्स आहेत, औषधोपचार, ऐनवेळा येणारे आपत्कालीन आजार, ह्या सगळ्या बाबीचं त्यांनी आमच्याकडून एक प्लॅनिंग समजावून घेतलं व तुमचं अपेक्षा काय आहे आणि गोल काय आहेत, आणि त्यानुसार मग त्यांनी निरनिराळ्या ठिकाणी SIP तुम्ही ज्या इन्व्हेस्ट केल्या त्या इन टाईम आम्हाला मिळाल्या. म्हणजे सुरुवातीला माझा मुलगा आणि मुलगी दोघांचंही काय कुठं उच्च शिक्षणाला परदेशी जायचा मानस नव्हता, पण जेव्हा ते वेळ आली तेव्हा त्यांनी ऐनवेळा परदेशी जायचं असं ठरवलं. <clears throat> मग तेवढे फंड्स आणायचे कुठनं, आणि हे सगळे फंड्स हे व्हाईट मनी असणं आणि इन टाईम आपल्याला मिळणे हे गरजेचं आहे. आणि ते सगळे जे आहे हे केवळ NS Wealth Sawant साहेबांची जी, नितीन सावंत साहेबांचे माझे मित्र आहेत, त्यांची जी फर्म आहे त्यांच्यामुळे शक्य झालं. त्यांनी खूप आमचा व्यवस्थित ट्रॅक आउट रेकॉर्ड ठेवलं आणि त्या त्या वेळेला काय फंड लागतील, ऐनवेळा समजा आम्ही म्हटलं नाही सर एवढ्यात काय भागत नाही, आपल्याला वाढवायला पाहिजे, तर तेही त्यांनी मॅनेज केलं. तर आत्तापर्यंत सावंत साहेबांनी आणि त्यांच्या सगळ्याच टीमनी चांगल्या अर्थाने खूप सहकार्य केलेलं आहे. रादर ह्या सर्व आर्थिक बाबतीमध्ये बहुसंख्य डॉक्टर्स हे अशिक्षितच असतात, शिक्षणच नाही त्याच्यात. त्यामुळं ही सगळी धुरा जी आहे, ही सगळी फॅकल्टी जी आहे, जसं घर गृहिणी सांभाळते तसं आमचं सगळे आर्थिक व्यवहार हे चांगल्या अर्थाने श्री नितीन सावंत सर आणि त्यांच्या टीमने सांभाळलेले आहेत.
ओके. तुम्ही आता जो अनुभव सांगितला की तुमचे गोल्स अचीव्ह झाले. बऱ्याच वेळा म्हणजे सुरुवातीला जेव्हा तुम्ही इन्व्हेस्टमेंट वगैरे करत होता ते गोल्स नव्हते आणि नव्हते आणि हा फरक मोठा होता की एक बऱ्याच लोकांचा एक समज आहे की भरपूर पैसे कमवणे आणि गोल ओरिएंटेड पैसे कमवणे, तर काय तुम्ही सांगचाल याच्याबद्दल?
गोल्स नव्हते. नाही, गोल ओरिएंटेड केल्यामुळं खूप पीस ऑफ माइंड आला इनफॅक्ट. कारण सुरुवातीला काय झालं, मला आठवते मुलं ज्यावेळेला लहान होती त्यावेळेला ज्या पॉलिसी आम्ही घेतल्या त्यावेळेला की बाबा हे 18 वर्षाच्या त्यावेळेला त्यांना मुलांना इतके मिळतील तर त्यांचं एज्युकेशनला होऊन जाईल.
ओके. हं. हं.
सपोज त्यावेळेला एक पॉलिसी अशी घेतली होती की मुलीसाठी समजा त्यावेळेला 4 लाख मिळतील आणि तिचं एज्युकेशन होऊन जाईल. पण बाय the time ते ज्यावेळेला 18 वर्षाचे झाले ते 4 लाख त्यांची एका वर्षाची फीस सुद्धा भागली नाही आमची त्यावेळेला. मग त्यामुळे मग ते खूप डिस्पॅरिटी होते. म्हणजे आपण ज्यावेळेला इमॅजिन करतो एवढे लागतील पैसे आणि त्याच्यापेक्षा खूप इन्फ्लेशनमुळे ते खूप पुढं गेलेलं असतंय आणि तेवढं आपण मेंटली आणि फायनान्शियली प्रिपेअर्ड नसलो की मग सगळंच अवघड होतं.
झालेलं असतं. नसतो.
मग आणि दुसरं एक महत्त्वाचं जाणवलं की प्रोफेशनमध्ये सुरुवातीला कसं ॲटलीस्ट मेडिकल प्रोफेशनमध्ये स्ट्रेस खूप आहे. त्याच्यामुळं इनिशियली आपण उत्साहाने तरुण असताना करून जातो. पण ॲट वन स्टेज आपण फिजिकली पण टायर्ड होतो आणि then you म्हणजे तुम्हाला तेवढं काम पण जमत नाही किंवा धावपळ नको असते, काम कमी करायचं असतं.
हं, हं.
पण एक नेमक्या त्याच वेळेला तुमच्या जबाबदाऱ्या पण खूप वाढलेल्या असतात आणि त्यावेळेलाच तुमचं इन्कम आपल्याला इकडं कमी पण करू शकत नाही, काम आपल्याला नको असतं पण ते घ्यायलाच लागतं कंपल्सरी.
हं, हं. बरोबर.
पण तेच तुमच्याशी हे झाल्यामुळं, असोसिएट झाल्यामुळं काय झालं की ह्या वर्षी हे आम्ही एकदा तुम्हाला सांगून दिलं आणि त्या वर्षी ते आपण ठेवलेत पैसे, तर डे बाय डे आम्हाला रिटायरमेंटचं पण आम्ही डेट ठरवून तुम्हाला सांगितल्यामुळे की आम्ही एकदम निर्धास्त होतो. ठीक आहे, आता एवढी वर्षच करायचे, मग किती पण करू दे.
<chuckles>
त्याच्यानंतर आम्हाला नाही करायचं, मग ऑप्शनल आहे, म्हणजे करा किंवा नाही करा.
<laughs> ओके. हां. नाही करा.
हा फ्रीडम जो आहे ना, तो फक्त तुमच्यामुळे आला.
ओके.
नाहीतर आमच्या डोक्याने आम्हाला नसतं जमलं. म्हणजे आम्हाला त्याचं नॉलेज पण नाहीये किंवा काय काय केल्यावर असं इतके होऊ शकेल की रिटायर तुम्ही होऊ शकाल, हे आम्हाला शिकवलेलं पण नसतं आणि अंदाज बांधणं पण अवघड आहे तसं ते.
होऊ शकता. अवघड आहे. So one of the key म्हणजे तुमच्या बोलण्यात आलं की peace of mind.
Peace of mind सगळ्यात महत्त्वाचं आहे खरंच. नाहीतर म्हणजे मुलांना पण हे जसे म्हणाले की सुरुवातीला त्यांचं इंडियामध्येच शिकायचं असं होतं, PG करतील की नाही इथं पण आम्हाला त्यांचं आधी काहीच नव्हतं फिक्स.
हं. बरोबर.
मुलांचं सगळ्यात असं असतं, जसं पुढं जाईल तसं ते डिसाईड करतात.
बरोबर.
मग ऑल ऑफ अ सडन ज्यावेळेला इंडियासाठी आपण 20-25 एक्सपेक्ट करतो लॅक्स लागतील, पण ते जेव्हा म्हणतात की आम्हाला बाहेर जायचं आहे, त्यावेळेला एकदम ते 60वर जातं. मग त्यावेळेला ते आपल्याला मॅनेज होत नाही. पण फक्त ते तुम्ही व्यवस्थित इन्व्हेस्ट केल्यामुळं किंवा असं करायचं असेल तर तुम्हाला इतके तुम्हाला SIP करायला लागतील हे तुम्ही गाईड केल्यामुळं मग जोपर्यंत आपण वर्कमध्ये आहोत तोपर्यंत we can manage असं होतं.
हं, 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 हं. Manage.
त्यामुळे ते मॅनेज केल्यामुळे मुलांना ठीक आहे, म्हणजे तो पण एक फ्रीडम होतो, तुम्हाला जायचं असेल तर जाऊ शकताय, आम्ही रेडी.
We are ready.
हां, म्हणजे without any loan, student loan न घेता किंवा काहीच आम्हाला पण न स्ट्रेस येता मुलांची पण एज्युकेशन पण झाले, दोघं पण म्हणजे दोघांची व्यवस्थित झाले.
हं. हं, हं, हं. येस, झालं. म्हणजे दोघांचे.
आणि गोल ओरिएंटेड केल्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिटायरमेंटसुद्धा तुम्ही व बाकी बाकी प्रोफेशनमध्ये म्हणजे कसं असतं की तुम्ही यावर्षी रिटायर होणार, पेन्शन चालू होणार, व्हॉट असं असतं.
हं.
तसं आता बऱ्याच ठिकाणी पेन्शन पण नाही आहे, त्यामुळे रिटायरमेंटला जर आपण ठरवलं की बाबा 60 पर्यंत मी काम करू शकतो, नंतर मला रिटायर व्हायचं आहे, मग मी ठरवेन करायचं की नाही.
हं, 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 हं. बरोबर.
हा जो फ्रीडम सायकोलॉजिकल आहे ना, तो सगळ्यात मला वाटतं जास्त महत्त्वाचा.
And that is financial planning's biggest benefit.
That is a हां, त्याच्या बिगेस्ट बेनिफिट. प्लॅनिंग केलं नाही तर मग हे होणारच नाही. मग तुम्ही मग तुमच्या म्हणजे आपल्याला सुचेल तसं जर येतील तसे पैसे इकडं करू तिकडं असं केलं तर ते त्यावेळेला ते होईलच नीट असं नाही होत.
नाही होत.
आणि जर आपल्याला 60ला कळालं की आपलं नाही, we cannot retire, मग तुमची हेल्थ कशी पण असो तुम्हाला ते करायलाच लागतं पुढचं काम.
हं, हं. बरोबर. मला आता तुम्ही सांगत होता थोड्या वेळ की you have decided to pause काही गोष्टीमध्ये.
हां.
So because of financial plan you are able to understand where to stop and money is important in every part of your life.
Exactly, exactly त्यामुळं.
कारण आता ॲट वन स्टेज तुम्हाला कसं असतं की ठीक आहे, म्हणजे आता हे पुढचे तुम्ही म्हणजे तुमच्या फर्मनी हे व्यवस्थित मॅनेज करून दिल्यामुळं आम्हाला आता कळालं की ठीक आहे, किंवा आपण आता आपण आपल्या आनंदासाठी करायचं तेवढंच काम करूयात.
Wow!
Otherwise we can retire. म्हणजे पाहिजे असेल, म्हणजे आता हेल्थ वाईज आम्हाला अजून जमेलच की 10 वर्ष करायला, तसा काही इश्यू नाही.
Retire. नाही, बरोबर.
पण we don't want to take that risk.
take
आणि तेवढा स्ट्रेस नको असेल तर ठीक आहे. म्हणजे आता फ्री टाईम जर तुम्हाला राहायचं असेल तर तुम्ही Financial Planning केलं तरच तुम्हाला ते शक्य आहे.
शक्य आहे.
कारण किती कितीही म्हटलं की तुमचे नातेवाईक आहेत, फ्रेंड्स आहेत काय, पण ते 1 वर्ष 2 वर्ष सपोर्ट करतील तुम्हाला, not for your life time. तुमचं तुम्हालाच ते प्लॅनिंग आधी केलं तर तुम्ही ते फक्त एकच ह्याच्यात आहे की आम्हाला हे खूप लेट कळालं.
हं, हं.
त्यामुळे थोडासा शेवटी पण आमचं हे वर्क खूप असल्यामुळे जमलं, पण नवीन मुलांनी थोडंसं आणखी लवकर त्याच्यामध्ये प्लॅन करायला लागेल.
<chuckles> केलं पाहिजे. असं तुमचं मत आहे.
येस, डेफिनेटली. कारण आमचं वर्क खूप असल्यामुळे ते जमलं. पण शेवटी पण आता इतकं समजा आपण सेव्हिंग करून काय हे झालं, SIPs केलं, लेट झालं, तर शेवटच्या 10 वर्षात planning करून पण झालं.
हं. हं. You are able to everything is possible.
हां, पण थोडंसं नवीन लोकांनी थोडंसं early investment, early planning, financial planning केलं तर त्यांना throughout life they can enjoy also at the same time, म्हणजे पीस ऑफ माइंड पण राहील त्यांना.
Yeah. Mind राहील त्यांना. Okay, great.
असं एक मेन हे आहे. कारण इकॉनॉमिक स्ट्रेस सगळ्यात जास्त असतो असं मला वाटतं. म्हणजे त्याला तुम्ही म्हणजे कुणीच तुम्हाला हेल्प करू शकत नाही. तुमची फॅमिली रन करायची असेल, तुमच्या नीड्स स्वतःच्या भागवायच्या असतील, तर ते कोण तुम्हाला हेल्प करणार ना, असं आहे. त्यामुळे तुमचं तुम्हालाच ते व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर तुम्ही you will be at the position.
बरोबर.
ठीक आहे, एखाद्याला वाटलं बाबा नाही मी 50 पर्यंत काम करायचं, then that person should start very early की बाबा 50ला मला रिटायर व्हायचंय.
अर्ली. व्हायचं आणि आहेत कसे असे बरेचसे एक्झाम्पल they are deciding and they are doing that.
आता न्यू जनरेशन तशीच आहे ना. हो. बरोबर.
Absolutely.
कारण कामाचं कंपल्शन व्हायला नको. कारण पुढं हेल्थ कशी राहते कुणाची, फिजिकल कपॅसिटी किती राहते माहीत नसतं. त्यामुळं तुम्हाला दोन्ही पाहिजे असेल तर तुम्ही अर्ली इन्व्हेस्टमेंट आणि अर्ली गोल ओरिएंटेड इन्व्हेस्टमेंट.
Investment. आणि एक लेव्हल नंतर तुम्ही जसं आता म्हणलं, की तुमची आवड म्हणून तुम्ही करताय.
आवड म्हणून, हां, आवड म्हणून करणं.
हां, करा.
जमेल तोपर्यंत करायचं, मग ठीक आहे.
करायचं.